आज आपण पोह्यापासून अगदी चटपटीत आणि चमचमीत असा नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता अगदी झटपट बनतो आणि नेहमी नेहमी तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर हा पदार्थ नक्कीच ट्राय करू शकता. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा इथे मी एक मोठं बाऊल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक कप आपण जे रेग्युलर पोहे वापरतो ना ते पोहे घेतलेले आहेत. आता पोहे स्वच्छ असे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. मी दोन तीन पाण्याने स्वच्छ असे हे पोहे धुवून घेते, त्यामुळे काय होईल, जे खराब पाणी आहे ते व्यवस्थित असं निघून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता आपण मस्त दोन तीन पाण्याने पोहे धुवून घेतलेत, अगदी मोकळे झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप दही टाकायचं आहे. आपण जितके पोहे घेतलेले आहेत त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला दही घ्यायचं आहे आणि यानंतर आपण इथे रवा मिक्स करून घेऊया. तर इथे मी वन थर्ड कप रवा घेतलेला आहे. तुम्ही बारीक किंवा मोठा कोणताही रवा वापरू शकता. आता हे जिन्नस आपल्याला चांगले मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि रवा भिजण्यासाठी आपल्याला हे दहा मिनिट झाकण ठेवून द्यायचं आहे, त्यामुळे छान असा रवा भिजला जाईल. तर इथे दहा मिनिट झालेले आहेत, रवा मस्त असा भिजलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. रवा चांगला फुलल्यामुळे हे व्यवस्थित असं कोरडं झालेलं आहे मिश्रण. आपण मीठ पण मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे व्यवस्थित असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर पीठ हाताला इथे चिकटत नाही, त्यामुळे हाताला तेल लावण्याची पण गरज नाही आहे. तर व्यवस्थित आपल्याला जितका मोठा गोळा बनवायचा आहे तितका बनवून मी थोडंसं तळ हातामध्ये प्रेस करून घेतला आहे, म्हणजे याला इडलीच्या आकाराचं बनवलेलं आहे. असेच मी सर्व बाकीचे बनवून घेते. आपल्याला जितके मोठे बनवायचे असेल त्या अंदाजाने लहान मोठे तुम्ही बनवू शकता. तर इथे मी बाकीचे पण सर्व बनवून घेते. आपण हे सर्व मस्त असे बनवून घेतलेले आहेत. छान असा एकसारखा आकार दिलेला आहे. आता याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी स्टीमरच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये थोडंसं तेल लावून त्यावरून हे सर्व मी ठेवून दिलेले आहेत. आपल्याला हे साधारण पंधरा ते वीस मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. तर हे मस्त असे वाफवून झालेले आहेत. आता याला आपल्याला थोडंसं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे, त्यामुळे आणखीनच चव छान लागते. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल मस्त गरम झालं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी मस्त तडतडली की यामध्ये आपण एक चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे मस्त फुललेले आहेत.
यानंतर आपण इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या मधून कट करून टाकलेल्या आहेत. एक बेडगी मिरची तोडून टाकलेली आहे मी. आणि यानंतर आपण इथे पाव चमचा हिंग टाकलेला आहे. दोन ते तीन चमचे पांढरे तीळ टाकलेले आहे. हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. यानंतर इथे मी पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. यानंतर आपण मसाल्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची हे व्यवस्थित असं टाकून मस्त असं मी एक ते दोन मिनिट मसाले परतून घेते. यानंतर आपण जे वाफवून ठेवलेले जिन्नस होते ते सर्व या मसाल्यामध्ये टाकून घेऊयात. याला मस्त असा चांगला मसाला लागेल असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मी हळूहळू हे परतून घेते. तर इथे मस्त मसाला लागलेला आहे. यावरून मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. ऑलरेडी आपण हे बनवताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे अंदाजाने मीठ टाकून घ्यायचं. मीठ व्यवस्थित मिक्स होईल असं एकदा मी चमचा साहाय्याने मिक्स करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता काय मस्त असा कलर आलेला आहे. अगदी चटपटीत दिसतायत, छान असा मसाला लागलेला आहे. एकदा तुम्ही हा नाश्ता नक्की ट्राय करून पहा. थोडासा वेगळा आहे आणि खायला पण मस्त असा रुचकर लागतो. हा नाश्ता तुम्ही केचपसोबत सर्व करू शकता. तर तुम्हाला ही चमचमीत आणि चटपटीत रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉन पण क्लिक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.